मोटर बघतो मोटर, हे मोटारीचे नादात माझ्या भैया जाईल भैया जाईल.
बायाला काय पाहिजे? बाया दाखव. ए याला नागडा कर, कर याला नागडा. चला चटीगड चटीगड. चला गावदेवी माते की जय. आपल्याला भेटला ढवलकपूरचा कालिया.
मोटू पतलू बदला पतलू.
तर मंडळी आम्हाला भेटलाय अल्केश, म्हणजे आमच्यासाठी अल्केश असेल, बाकी मंडळीसाठी दादूस म्हणून फेमस आहे. मजा करू.
मला खाली ते उडी मारतो त्याच्यावर बसवाल तर येईन मी. त्याची परमिशन कशी पण काढून द्या.
<laughs> ते नाही ना बसत, शपथ नाही बसत. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आज चाललोय कल्याणला, आपली तिसाई जरीमरी माताची पालखी आहे आज, तर तिकडे जाणार आहे. तर इकडनं मी आणि घारे आणि तिकडे आपल्याला हर्ष बीर्ष तर सगळेच जण भेटणार आहे, केतनदादा पण येणार आहे. तर आता चला तिकडेच जाऊ आणि तिकडेच तुम्हाला भेटूया. पक्की मजा करणार आहे, ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला तर मंडळी निघलो आता आम्ही आणि आता घारे असा बसला शेट सारखा पाठी आणि आपल्याला आता भाऊ भेटणार आहे नाईन्टी भेटला, तो त्यांची कुठे जत्रा होती वाटतं, आपली नाईन्टी भेटच्या इथे चोलेगावची जत्रा आहे वाटतं, तर तिकडे तर थांबला पालखीला. तर आता आम्ही तिकडनं एकत्र जाणार आहे डायरेक्ट तिसगावला. चलो तर मंडळी आता आम्हाला भेटलेला भाऊ बघा कसा सिंगमचा काकाचा मुलगा. तर आता आम्ही चाललो तिसगावला. चला तर नमस्कार मंडळी, आलो आता आम्ही तिसगावच्या जत्रेमध्ये आणि पालखी चालूच आहे, ढंचक ढंचक आवाज येत असेल. आणि आमचं यायचं कारण असं होतं की आपले गावदेवी मातेची पालखी आहे कोपर गावाची, आपली एकोणतीस आणि तीसला आहे ना, एकोणतीस आणि तीसला आहे. तर त्याचं आमंत्रण करायला पण आलोय आणि जरा मजा करायला बी आलोय. तर चला आता पुढे पुढे कशी का कसा काम आहे आपलं दाखवतो, चला तुम्हाला. तर मंडळी भेटली. अरे काय भाई थंड थंड वाटतं सगळं थंड. अरे बाबा सॉरी भाई, सॉरी भाई, सॉरी.
दर्शनाला जायचं का?
हा दर्शन आई उद्या.
दर्शन घेत डायरेक्ट पालखी जवळ चला मग.
आईने मला फोन केला, बोलतो दर्शन उद्याच घ्या, आता पहिले मजा कर बोलतो पालखी बिलकी. ए संकेत भाऊ कुठे भेटेल आपल्याला? तर भाई शुभम भेटला, शुभम ए शुभम. तर मंडळी प्रत्येकाच्या दारामध्ये प्रत्येकाच्या भेंड आहे, जो जो आपला दोस्त असतोय. झालं भाऊ.
हे भाऊजी आमचे
भाई या का
आग्राचं आमंत्रण. आग्राचा ना एकदम
इथं पालखीन भेटले म्हणून आमंत्रण केले, घरा आणायला जेवणच्या.
काकी येशील ना?
जत्रण भेटले म्हणून येत आहे. बोल.
बोलू चालू केला का गाईस? या तीस गावात एवढा जल्लोष आहे ना, भर भरून भर भरून सगळ्या का प्रत्येकाचं भेट बीन इथं ऑर्केस्ट्रा. चला
नाचो. तर आम्हाला भेटले प्रवीणदा. प्रवीणदा जय एकविरा, जय श्रीराम.
जरी मरे यायचा, जरी जरी मरे यायचं. जय श्रीराम.
आ- जय श्रीराम. बाबा बाबा बाबा,
धन्यवाद, तुम्ही आलात आमच्या पालखीला.
आम्हाला ना आमंत्रण नाही केलं तरी चालतं, पण आम्ही येतो.
हो, आम्ही आमंत्रण केले, व्हॉट्सअप चेक करा.
कोण? नाही नाही नाही
भाऊ सांग, हे बघ आता भांडण आला का
नाही भाई, जाऊ दे आता, आजचा दिवस जाऊ दे, आजचा दिवस चांगला आहे.
ते बघ मेसेज
कधी
काय रे भावा,
अरे मा- माझं दिसलं की नाही?
काही यो गेला पाया पडायला, पाया पडायला ना भाई, हे बघ.
हो भाई, पाया पडून प्रसाद बी घ्याव.
हा.
कुठं
मो- मोदक मोदक खाला ही या मुईशीच्या.
काला काला मी कुठं काय खाता? यो बघ.
तर मंडळी, आम्ही मंदिराच्या समोर आलो आणि तुम्ही बघू शकता गर्दी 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 आता चालू झाली आहे पुरी गर्दी. आणि जत्रा गर्दीपेक्षा जत्रा तर ऑलरेडी पहिलाच चालू झाली आहे. ज्या रास लोकांची मजा. हे बघ जोडपा झाल्या जोडपा. कसा पकडला ना गवसला काय एकदम कडकच माणसा आहे का माणसा गवसली ना भाई.
तो आमंत्रण
भाई अशी माणसं चुकून भेटताना तर तुम्हाला दिसला असेल.
कोपरला या, कोपरला या गाईस. किती तारीख आहे?
कोपरला अठ्ठावीस एकोणतीस.
आता एकोणतीसला जत्रा बंट्याकडचा फुल सोय लागेल त्या धावल तावरा जेवण,
आ, आ, ए आमची देवी व्हेज आहे भाई. मी आहो मग.
मग जेवण व्हेज ना.
हा व्हेज व्हेज पण सगळा भेट जेवणाचं भाई एकदम कडकच.
जेवणाचं काय, जेवणाचं काय, आपल्याला दर्शनाचा महत्व.
दर्शन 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 घेऊ चला.
आमंत्रण पोचवायचे भाई तुमच्या गावात.
अरे तोडकाम तोडकाम चालू. नमस्कार नमस्कार, चालू दे.
चालू ते हे संकेत
नमस्कार संकेतदा, संकेताच्या घरी आलोय आमंत्रणासाठी.
हा भाऊ पण आलाय.
आपला चॉकलेट भाई एकच एकच भाई आपला श्रावण भाई.
चॉकलेट भाई बघ, Bunty भाई आमचा.
हा
आणि राहुल दादा आला, बरं वाटलं जरा, म्हणजे मला आनंद झाला.
ए तुझ्या अंगाचा नको आलो
खरंच
सॉरी हा, मला लक्षातच नव्हता.
श्रावणदा.
केतन दादा जोडला येशील मला असं वाटलेला.
तो गाणी आज आनंदी आनंद झाला.
घ्या घ्या. किती वेळा आमंत्रण आले तू? तीन वेळा.
श्रावणदा श्रावणदा एक रे मागो मागो.
आहे रे मम्मी मी
पाटील
तर मंडळी आम्ही आलो संकेत दादाच्या घरी. तर आपली तीस तारखेला जत्रा आहे, तर नक्की या, नक्की या ना, नक्की नक्की या.
दोनदा. नाही येऊ, नक्की येऊ. आमची सोय पाणी करा, आम्ही येऊ.
आपली आपली आमची व्हेजिटेरियन देवी आहे.
नाही, व्हेजिटेरियनच करू आम्ही, असं काही नाही.
हा मग ठीक आहे, या ना नक्की.
माझ्या भावाला घेऊन येतो ना.
तर असंच आपला भाऊ भेटलेला आहे विक्रम भाऊ.
रागावला भाऊ, रागावलंय सध्या जरा.
मी नाही दाखवलो, हे घ्या ना पटके, तिथं जायचं होतं, थांबले.
हे थंडा घ्या, आज घ्या, आज घे. मम्मी आहे का?
भाऊ आम्हाला वाटलं आई पण आली, तर आईला पण सांगा.
नाही नाही, ही कोणचं नाव सांग? आकाश आहे तुला.
आकाश ए बाई, अक्का तुझं नाव तुझं नाव आहे पाटील.
ए, आई, आई,
आहे का?
इथे कॅमेरा.
ए आई, बायांना काय पाहिजे?
छोटासा छोट
या आमच्या बायांना, या ना इकडे.
बायांना आमंत्रण पाहिजे, आमंत्रण.
बायांना आमंत्रण द्यायला आल्या. आई, बायांना काय लागतं?
मोटार.
पत्रिका नाही, मला लगीन जमले खरोखर. मला दे- दिले लांबची गेली लांबची
हर्षा मामाची पोर गेली त्याला.
बायांना मोटार पाहिजे, मोटार.
बंडल मोठा आला मोठा रिचे.
आज गंटन नाही दिसत मोठी.
ताई,
काय पालखी नेतील ना म्हणा दुसरी.
आपली तीस तारखेला जत्रा, तर त्याचं आमंत्रण करायला आलोय.
विक्रांत.
तर तुम्ही आम्हाला इथेच भेटले. तू पण ये भाऊ, तू ब्लॉग नंतरला काढू आपण, आपलं चालूच आहे ब्लॉग. तर भाऊ ये इकडे चाल.
अरे जत्रा कोणची ना आमंत्रण कोणचा?
मग आता काय करणार आता, आम्हाला बोलवलं नाही ना, मग आम्ही आलो आता तुम्हाला.
दहा मिनिटं थांब, दहा मिनिटं
तर या ना ये भाऊ.
दादा भंडारा
नाही, ये इकडे ये.
हा,
तर भाऊ नक्की या, आपल्या गावची जत्रा आहे तीस तारखेला.
हर्ष कुत्र्याचा विचार
हा का? बायांना काय पाहिजे? बायांना काय नाही, बायांना तर जत्रा पाहिजे ना, जत्रा. आई मला बोलतो यो, आई आली नाही, मग आईचा आवाज काढला म्हणून असं होऊच शकत नाही.
कॅमेरा थ्री सिक्स्टी माझ्यावर. मोटर केला ना त्यांनी
कधी?
नाही नाही
बंटीची.
अजून लगीन नाही झालं माझा.
मग पत्रिका कसली आहे?
शपथ घेतली तुझी शपथ.
पत्रिका दिली ना.
नाही का ते बोलतात नाही का, असं केलं की काय चालत नाही आपण, असं केलं की ते काय शपथ बिपत लागत नाही तसं ते.
का आला संख्या?
काय?
का आला?
अरे कोणला बिनला हत्या बनवता इथे आईला उद्या जत्रेन जेवाय.
ए चला रे, चला रे. ए कोण आहे सांग ना.
कोणला बी हत्या बनवतो जेवाय उद्या.
ए,
जेवासाठी ना जेवणाला घरच्या व्हिडिओ ना माझ्या.
चल चल रे, माझा ब्लॉग मध्ये तुझ्या नाही का मला
परत पाणी
मी नी ब्लॉगर नाही केला.
का?
माझी इच्छा असली तर बनवला, नाही तर कशाला जाऊ.
तर गाईज
कोण मला
आज तरी एंड केलं, ब्लॉग एंड केला असेल त्यांनी.
तुला माहिती आहे मनात आणि परत बोलल्या.
पालखी कोणची गावात
कोण?
परतम.
ए बंटी. हा
आतमध्ये नाही का बघला तुम्ही? अख्खा घर बघला, मग काय बघला?
तो लग्न होता तो का आता?
हा, बघला बघला.
तुमचे पण नातेवाईक आहे का? का जेवणासाठी गेले?
मामा मामाच्या बाजूचे आहेत. ते मोठे आहेत ना ते.
माझे बी रास नातच तिथला.
चलो आई, bye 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 bye.
Bye bye, thank you.
सगळ्यांना आमंत्रणच करायला भेटला तर प्रवीण दाला शोधता, सगळ्यांना शोधता.
तुम्ही आमंत्रण केला आता हे बघा
मला केला ना दादाला.
केलं ना, सगळ्यांना केलं, केलं ना.
सगळ्यांनी केलं.
तू लपलेलीस ना, मला बघून घाबरते ना आता.
नाही नाही, आणि बंटेला दारू लागते.
तर बंट्याला काय लागतंय? बंट्याला बंट्या दारू नाही प्या.
असं नको, बंट्याचं लगीन व्हायचं अजून, बंट्याचं लगीन व्हायचं दारू
हो ना, ना माझ्या आधीच अंडी भांडी साफ फुटाची.
अरे रात्री आलदीन गेलतो त्यांना तेच सांगत होतो ना, काय पाहिजे तर हार मागतो तर हार पण नाही, मोटार पण
सगळी कुठं.
त्या भक्तीने कोणली ती दारू दा- भक्तीने कोणच्यावरती गण टाकली डायरेक्ट प्रवीणदाच्या डायरेक्ट केसा.
दारू पाहिजे बोलते दारू. बघली का?
बघली ना भाई व्हिडिओ कशी, लय डेंजर
प्रवीणच्या हा प्रवीणच्या प्रवीण आपण होतो ना, मी होतो ना तिकडं काकडवाडला.
मग केस चालली. हा दादा पण होता तेव्हा.
होता.
हो त्या दिवशी बापरे अशी पकडली ते
करडला करडला करडला.
डायरेक्ट.
हा
बायाला काय माहिती, बाया दाखवता होता बाबा. हे बघ कसं मुंबईच्या बायाला, मुंबईच्या बाया. ए मावरा कुठे आहे, मावरा? अरे जरी मारी आहे, एम्ब्रॉयडरी केलेलं आहे पूर्ण वर.
कोणती बाई? तिसाई जरी मरी.
बाया चाललेल्या चाल
कोणी आपली हिला मासा पण या बायांना.
मासा क्युडी क्युडी. चला चला फिरायला चला ना, चला ये पळाली. नवरात्रीला व्हायरल होता ना त्या गाडी.
गाराव दे मोबाईल एरिया.
पालखी एक नंबर वाटते, एक नंबर म्हणजे जाम भारी वाटते.
सोन्याचा हार म्हणतात हे सोन्याचे नादान माझ्या भैया जाईल सोनियाचा. हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने नाचल्या, मला पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मला पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायानो का ग तुम्ही रुसल्या, बायानो का ग तुम्ही रुसल्या. या ये काय पाहिजे बायानो? मोटार मागतात मोटार, हे मोटारीचे नादान माझ्या भैया जाईल भैया जाईल फिरायला मोटार.
नाही तुला नाही घेत.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
आपला भाऊ भेटलाय
अरे एक नंबर काम आहे भाई आपला.
आपल्याला आमंत्रण नाही केलं भाई,
अरे भाई आपली जत्रा आहे ना भाई, आमंत्रणाची काय गरज
आपल्याला आमंत्रण नाही केलं, आपल्याला बोलावलं नाही त्याबद्दल
भाई? आपली जत्रा आहे ना, काय आमंत्रण द्यायची गरज भाऊ? आपली जत्रा आहे, आमंत्रण
योगी आपली जत्रा आहे, घे खागे बाई खागे.
भाई, आपला वेपर आहे भाई, जत्रा आपली आहे भाई, आमंत्रण.
ए ए ए ए
मी नाही धवाडे.
जाम भाऊ, भाऊ जाम दारू पिलाय.
तर मंडळी आलो आम्ही भूषण दादाच्या घरी, जेवायला बसलोय.
ये ये इकडे.
प्रवीण दानी ऑलरेडी काम काढलेलंच आहे,
जेवलो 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 मी मस्त.
भाऊनी पण चांगलं काम काढलंय.
दोन भाकरी खाल्ल्या.
जेवायसाठी खानावर बंद करून आले.
स्पेशल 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 बिट्टा.
स्पेशल बिड्डा. आमची पण बिड्ड्याचीच जत्रा असते का? आमच्या पण जत्रेला ए भूषणदा,
भाऊ भाऊ
ए भूषणदा, आमची पण बिड्ड्याचीच जत्रा असते का? या का जत्रेला?
बस का मालसा यायची ना, वा, येतो ना आम्ही दरवर्षी.
हो, तीस तारखेला नक्की ये. तर चला आता जेवायला वाढलंय, जरा जेवतो. तू घे जोर.
झाला झाला देव.
झालं का?
आलो यार.
तर मंडळी आम्ही आलोय भूषणदादाच्या घरी आणि प्रवीणदा पण भेटलेला आहे. तर आपली तीस तारखेला जत्रा आहे गावदेवी मातेची, तर नक्की या, नक्की विजिट करा आपल्या जत्रेला.
नक्की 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 येऊ.
आणि यावेळी जत्रा आपली जरा मोठी असणार आहे, तर नक्की धमाल करू.
धमाल करू, धमाल करू, फुल धमाल.
चला गावदेवी माते की जय.
गावदेवी माते की जय.
अरे गेली. तर मंडळी हर्ष आणि आपली सगळी मंडळी निघलेली आहेत.
याला घ्या, याला घ्यावं नका.
तर भाई पक्की मजा केली की नाही भाई? भाई तरी पण भाई आपल्या कॅमेऱ्यामध्ये दिसला नाही पक्का नाचताना.
याला घ्यावं नका. याला पायावर पाय दिला, नाचाचा बंद मी.
<laughs>
याला कसली मारामारी मस्त वर.
कुठे झाली?
ए याला नागडा कर, कर याला नागडा. चला चटीगाड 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 चटीगाड. चल बाय बाय. ये भाई, आठवणी नाही ना का चार वेळा बोलल्या की अख्ख्या ब्लॉग मध्ये चार वेळा बोलल्या?
आठवणीन ठेव.
हा
फोन करू.
तर मंडळी आता आम्ही निघलो, वाजले साडेबारा आणि अजून पालखी मंदिराजवळ पोचली पण नाही. आणि पब्लिक बघा जत्रेमध्ये पक्की चालू आहे, पक्की म्हणजे पक्की, लय डेंजर.
हा पिशोलीच्या आत्याचा मुलगा माझ्या आज जत्रेत भेटलाय मला तिसगावच्या.
हा अच्छा, हरवलेला नाही, बाईला आखली चालता.
हरवला नव्हता, म्हणजे खूप दिवसात भेट झाली आमची.
कुठे राहतो हा तुमचा भाऊ?
पिसवलीला कोपरचा.
आणि तू कुठला? खरंच का?
खरंच मग
आपल्याला भेटला ढवलपूरचा कालिया.
मोटू पतलू मधला पतलू.
आता तर मंडळी आम्हाला भेटलाय अल्केश, म्हणजे आमच्यासाठी अल्केश असेल, बाकी मंडळीसाठी दादूस म्हणून फेमस आहे. तर आमचा हा शेवटचा इन्व्हिटेशन कार्ड आहे आजच्या दिवसाचा, तर तुम्ही बघू शकता आमच्यासाठी अल्केश आणि बाकी मंडळीसाठी दादूस. तर आपली तीस तारखेला जत्रा आहे, तर भाई नक्की ये.
नक्की येईन, नक्की येईन. मी दरवर्षी येतोच तसा, मामाच्या साईडून लहानपणापासून येतोच मी.
तसं हा हा ह्याचा मामा कोपरचा, हे आमचे नातेवाईक, पण नातेवाईक राहिले साईडला. हे आमचं पर पर्सनल गावदेवी गावदेवी मित्र मंडळतर्फे इन्व्हिटेशन आहे हा.
पर्सनल आमंत्रण.
तर भाई नक्की ये. आणि आपली जी मंडळी आहे सँडी बिंडी सर्व, त्यांना पण सांग. आता त्यांच्याकडे पर्सनल जाऊ नाही शकत आपण, तू नक्की त्यांना मेसेज पोहोचवतो आणि येशील ना नक्की?
नाही, मी मी बोलवेन नक्की नक्की नक्की. ला- लहानपणापासून असंच यायचो. द- दरवर्षी आलोय जत्रेला, पण पहिल्यांदा आमंत्रण आलंय, यावेळी नक्की जायला लागेल.
काहीतरी देवाची देवीची.
देवीची.
देवीची कृपा आहे, काहीतरी आहे.
<laughs>
<laughs>
आणि असंच अजून मोठा होते.
चल मग भाई येऊ, नक्की ये, नक्की नक्की शंभर टक्के पक्की मजा करू.
या या या, नक्की भेटू जत्रेला. मला खाली ते उडी मारतो त्याच्यावर बसवाल तर येईन मी. त्याची परमिशन कशी पण काढून द्या.
<laughs> ते नाही ना बसत, शपथ नाही बसत.
ते लहान मुलांना ते बघतोय.
हा तर मंडळी रात्रीचे दीड वाजलेत आणि आता आलो मी बिल्डिंगच्या खाली. आणि तुम्ही बघितलेच असेल आम्ही किती मजा केली. आपला काम लय डेंजरच असतो. तर आता बऱ्याच जणांचे इन्व्हिटेशन पण झालेले आहेत, म्हणजे आता बाकी उद्या परवा जसं जमेल तसं करू, तसं टाईम भेटेल तसा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला हा ब्लॉग मी इथे सेंड करतो. बाय बाय, जय गिरा.